नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बारा तासात चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्यात कुरळप पोलिसांना यश. येलूर तालुका वाळवा येथील hotel Surya permit and beer बारमध्ये अज्ञात चोरट्यांनी हॉटेलमधील रोख रकमेसह दारूच्या बाटल्या लंपास केल्याची फिर्याद नारायण बापूसो जाधव, राहणार येलूर यांनी कुरळप पोलीस ठाण्यात देताच अवघ्या बारा तासात चोरीचा गुन्हा उघडकीस आणून आरोपींना जेरबंद केलं. याबाबत कुरळप पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्रीच्या सुमारास hotel Surya permit and beer बारच्या पाठीमागच्या दरवाजाची कडी कोयंडा उचकटून चोरट्यांनी आत प्रवेश करून रोख रक्कम आठ हजार रुपये व मॅकडॉल नंबर वन या व्हिस्कीच्या बारा बाटल्या लंपास केल्याची सकाळी हॉटेल मालकाच्या लक्षात येताच नारायण बापूसो जाधव यांनी कुरळप पोलिसांकडे धाव घेऊन चोरीच्या गुन्ह्याची फिर्याद दिली. फिर्याद दाखल होताच सहाय्यक पोलीस निरीक्षक जयसिंग पाटील यांनी विलंब न लावता तातडीने तपासाची चक्रे फिरवत अवघ्या बारा तासात अमोल सुकुमार आडके, प्रकाश तानाजी आडके, किरण आनंदराव आडके, सर्व राहणार आडकेमळा येलूर यांना जेरबंद करण्यात पोलिसांना यश आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक जयसिंग पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली A S I Khot, police अंमलदार राहुल पाटील, police head constable Tanaji Babar यांनी विशेष परिश्रम घेऊन आरोपींना जेरबंद केले. यस न्यूज महाराष्ट्रासाठी आनंद कांबळे, न्यूज प्रतिनिधी.